नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यामधील नमो शेतकरी योजनेच्या व देशामधील पीएम किसान योजनेअंतर्गतच्या पात्र लाभार्थ्यांसाठी आजपर्यंतची सर्वात मोठी खुशखबर ही आज समोर आली आहे. कारण की तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतो की पीएम किसान योजनेचा येणारा हप्ता हा 24 तारखेला वितरित करण्यामध्ये येणार असून तो बिहारमधील कोणत्या ठिकाणाहून वितरित करण्यामध्ये येणार आहे आणि यामधील प्रमुख घोषणा म्हणजे आता या हप्त्यासोबतच राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याचे देखील वितरण करण्याचे कन्फर्म झाले आहे आणि याबद्दलची सर्व आर्थिक तरतूद देखील राज्य सरकारने नुकतीच केली आहे. कारण की मागील 2 ते 3 दिवसामध्ये पार पडलेल्या केंद्रीय अर्थसंकल्पात पीएम किसान योजनेच्या 19 हप्त्यासाठी लागणाऱ्या रकमेची देखील तरतूद केंद्र सरकारने केली आहे आणि ही रक्कम आता येणाऱ्या 24 तारखेला तुमच्या बँक खात्यामध्ये एकाच वेळेस जमा करण्यामध्ये येणार आहे. तर मग याची घोषणा करते वेळेस नेमके केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान काय म्हणाले आणि बिहारमधील कार्यक्रमामध्ये नेमके कोण कोण सहभागी असतील व कोणाच्या हस्ते या दोन्ही योजनांचे हप्ते वितरित करण्यामध्ये येतील याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची सविस्तर अपडेट. तर मग शेतकरी मित्रांनो, मागील 2 तारखेला केंद्र सरकारचा केंद्रीय अर्थसंकल्प सादर करण्यामध्ये आला आहे आणि यामध्ये केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी कृषी विभागासाठी भरघोस निधीची देखील तरतूद केली आहे. त्यामुळे याबद्दल केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी त्यांचे मनापासून आभार मानले. शिवराज सिंह चौहान हे आपल्या पत्रकार परिषदेमध्ये म्हणाले की आम्हाला पीएम किसान योजनेच्या येणाऱ्या 19 हप्त्यासाठी लागणाऱ्या सर्व निधीची तरतूद झाली असून येणाऱ्या 24 तारखेला दुपारी ठीक 2 वाजता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आम्ही पीएम किसान योजनेच्या 19 हप्त्याचे वितरण हे देशभरामधील कोट्यावधी पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे एकाच वेळेस करणार आहोत. तसेच येत्या 24 तारखेला बिहार येथे एक मोठा कृषी महोत्सव पार पडणार असून या कार्यक्रमासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील स्वतः उपस्थित राहणार आहेत. त्यासोबतच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या मंत्रिमंडळामधील त्यांचे काही सहयोगी मंत्री स्वतः केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान देखील या कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती दर्शवणार आहेत. त्यामुळेच या 24 तारखेच्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र राज्यामधील नमो शेतकरी योजनेअंतर्गतच्या पात्र लाभार्थ्यांना देखील या योजनेच्या येणाऱ्या 6व्या हप्त्याचे 1500 रुपये हे वितरित करण्याची शक्यता सध्या वर्तवण्यामध्ये येत आहे. तसेच नेमका हा येणारा नमोचा 6वा हप्ता 1500 रुपयाचा असेल हे राज्य सरकारने जाहीर केल्याप्रमाणे 3000 रुपयाचा असेल याबद्दलची कोणतीच अधिकृत अशी माहिती ही आतापर्यंत राज्य सरकारकडून समोर आली नाही आहे. त्यामुळे याबद्दल आताच अंदाज लावणे हे योग्य ठरणार नाही आहे. त्यामुळे आता येणाऱ्या 24 तारखेला देशभरामधील पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांना या योजनेच्या 19 हप्त्याचे 2000 रुपये आणि राज्यामधील नमो शेतकरी योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना या योजनेच्या 6व्या हप्त्याचे 2000 रुपये असे एकत्र 4000 रुपये हे वितरित करण्यामध्ये येणार आहेत. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.